अनधिकृत घरांची नोटीस घ्या वापस, वनमंत्री गणेश नाईक यांचं सिडकोला आदेश. नवी मुंबई, महाराष्ट्र सरकारने 2015 पर्यंत अनधिकृत घरांना संरक्षण दिले आहे आणि सिडकोने अशा घरांसाठी नोटीस आणि कारवाई मागे घेण्याचे आदेश दिले आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज वाशी विष्णुदास भावे नाट्यगृह जनता दरबारमध्ये हे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये जनतेची तक्रार ऐकत होते. नाईक यांनी सांगितले की जनता दरबारमध्ये विभिन्न विषयांवर 400 आवेदन प्राप्त झाले आहे. त्यामध्ये 60% पेक्षा जास्त तक्रारींवर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आदेश दिले आहे. ही कारवाई होईल, तक्रार करणाऱ्यांनी वेळेवर ही कारवाई होईल. आज जनता दरबारमध्ये नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदेसोबत पोलीस विभागाचे काही अधिकारी, वन विभाग, सिडको, लोकनिर्माण, नवी मुंबई मनपा, ठाणे मनपा, सरकारी आणि निमसरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तळवली गावामध्ये नागरिकांनी नाईकांसोबत बसून सिडकोच्या नोटिसावर आवाज उठवला. सिडकोद्वारा लवकरात लवकर घर खाली करण्याचा आदेश देण्यात आले. यांनी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यासंबंधी सिडको अधिकारी यांनी स्पष्ट निदर्शने देत नाईक यांच्या संबंधित कायदे समजून सरकार यांना 2015 पर्यंत अनधिकृतांना सूट देण्यात आली आहे. या कारवाईच्या नोटीस मागे घेण्याचा आदेश सिडकोना देण्यात आलाय. तसेच शहरातल्या अधिकृत फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करायला हवे, असे आदेश देखील दिले आहेत. शहरातील अधिकृत फेरीवाल्यांचं लायसन्स लवकरात लवकर भेटतील, असे आश्वासन देण्यात आले. यासाठी एक आश्रय केंद्र स्थान उभारण्यात येईल, असंही ते यावेळी म्हणाले. जनता टाइम्स नवी मुंबई प्रतिनिधी संदीप जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.